तुला साथ देईल.
दे, तू तिला साथ दे.
कोण कोण हवंय आपल्याला?
तुझा बाप हवाय. मला विचारतोस कोण हवाय म्हणून? या बापाला.
दाजी, अहो बाहेर कुणीतरी पाहुणे आले.
कोण पाहुणा? कोण पाहुणा? तुझा बाप. मी मालक आहे या घराचा. या इथं माझा जन्म झालाय. तुम्ही निघा.
कोण?
दाजी, ओळखलास? मी धनंजय धन्या.
कोण तू?
का रे, एकदम लुळा पांगला झालास? पाटल्याचा पोराचा खून केला तेव्हा माझ्या पाटणं धावलास. थांब धन्या म्हणत आणि मला आईवरून शिव दे शिवी दिली. मला म्हणाला तुझ्या माय.
नंदा. माझ्या दर्या.
सावत्र.
इतक्या वर्षांनी आपण इथे आलात. गेल्या काही महिन्यांपूर्वी यांनी तुमची आठवण काढली होती.
आठवण ती होती सत्यता.
तो असा विचित्र.
तू हा चेहरा कधी पाहिला नाहीस. बघ, निघून बघ. मी नाना बेरड, नाना बेरड.
तसा दिसतात.
मीच तो. ए, कोण आहात तुम्ही? हे बघा, यापुढे इथं राहायचं नाही आणि माझ्याबद्दल पोलिसांना खबर द्यायची नाही. इकडे खबर, इकडे मुर्दा. काय हवंय कुणाला ते प्रत्येकाने ठरवायचं. मी इथं राहणार म्हणून राहणार, नाही तर फरार. काय बोलायचंय तुला?
इथं राहून काय करणार तो?
षडयंत्र असणार. गेम खेळायचंय मला, गेम.
तुमचे तुम्ही यांचे भाऊ आहात ते ठीक, पण तुम्हाला इथं राहता येणार नाही, कारण तुम्ही हे गुंड.